स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी 20 फेब्रुवारी 2025 दिनविशेष आणि चालू घडामोडी. 20 फेब्रुवारी 2025 दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 1792 अमेरिकेत टपाल खात्याची सुरुवात. 1872 न्यूयॉर्कमधील मेट्रोपॉलिटन म्युझियम ऑफ आर्ट सुरू. 1933 अडॉल्फ हिटलर यांनी नाझी पक्षासाठी गुप्तपणे जर्मन उद्योगपतींकडून निधी गोळा केला. 1935 कॅरोलिन मिकेल्सेन अंटार्क्टिकामध्ये पाऊल ठेवणारी पहिली महिला ठरली. 1942 लेफ्टनंट एडवर्ड ओ हेअर हे दुसऱ्या महायुद्धातील अमेरिकेचे पहिले फ्लाइंग ऐस बनले. 1952 एम्मेट एशफोर्ड मेजर लीग बेसबॉलमधील पहिले आफ्रिकन अमेरिकन पंच बनले. 1962 जॉन ग्लेन हे पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालणारे पहिले अमेरिकन अंतराळवीर बनले. 1968 China Academy of Space Technology या संस्थेची स्थापना. 1986 सोव्हिएत युनियनने मीर अंतराळ स्थानक प्रक्षेपित केले. 1987 मिझोराम भारताचे 23वे राज्य बनले. 1998 तारा लिपिन्स्की या 15व्या वर्षी ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक जिंकणाऱ्या सर्वात तरुण फिगर स्केटर बनल्या. 2014 तेलंगण भारताचे 29वे राज्य बनले. जन्मदिवस 1844 लुडविग बोल्ट्झमन, ऑस्ट्रियन भौतिकशास्त्रज्ञ. 1898 एन्झो फेरारी, फेरारी रेस कारचे निर्माते. 1901 मिस मुहम्मद नागुईब, इजिप्तचे पहिले अध्यक्ष. 1923 फोर्ब्स बर्नहॅम, गयाना देशाचे अध्यक्ष. 1935 नेदुरुमल्ली जनार्दन रेड्डी, भारतीय राजकारणी. 1937 Robert Huber, German biochemist, Nobel पारितोषिक विजेते. 1944 अँसेल ॲडम्स, अमेरिकन लँडस्केप छायाचित्रकार. 1951 गॉर्डन ब्राऊन, इंग्लंडचे पंतप्रधान. 1962 ड्वेन मॅकडफी, माइलस्टोन मीडियाचे सहसंस्थापक. 1994 ब्रिगिड कोसगेई, मॅरेथॉन धावपटू. मृत्युदिवस. 1905 विष्णुपंत छत्रे, भारतातील सर्कस उद्योगाचे जनक. 1950 बॅनर्जी शरदचंद्र बोस, स्वातंत्र्यसेनानी आणि नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे बंधू. 1974 के. नारायण काळे, नाट्यसमीक्षक. 1993 फारुशियो लॅम्बोर्गिनी, लॅम्बोर्गिनी कारचे निर्माते. 2001 इंद्रजीत गुप्ता, कम्युनिस्ट पक्षाचे नेते. 2015 गोविंद पानसरे, लेखक आणि सामाजिक कार्यकर्ते. 2023 एस. के. भगवान, भारतीय चित्रपट दिग्दर्शक. विशेष दिवस. 1. जागतिक सामाजिक न्याय दिन, World Day of Social Justice. संयुक्त राष्ट्रसंघाने 2007मध्ये हा दिवस जाहीर केला. सामाजिक न्याय, समानता, गरिबी निर्मूलन आणि मानवाधिकारांसाठी जनजागृती करण्यासाठी साजरा केला जातो.
20 फेब्रुवारी 2025 चालू घडामोडी. 1. महाराष्ट्र राज्य वित्त आयोग. महाराष्ट्र राज्य सरकारने सहावा राज्य वित्त आयोग स्थापन करण्यास मंजुरी दिली. कार्यकाळ 1 एप्रिल 2026 ते 31 मार्च 2031. 2. भारत कतार व्यापार करार. भारत आणि कतार यांनी पुढील 5 वर्षांत व्यापार दुप्पट करण्याचे लक्ष्य ठेवले आहे. सध्याचा व्यापार 14 अब्ज डॉलर, लक्ष्य 28 अब्ज डॉलर. 3. FIH pro hockey league 2025 Bharat या स्पर्धेचे आयोजन करत आहे. 4. NSSO अहवाल, ऑक्टोबर डिसेंबर 2024, शहरी बेरोजगारी दर 6.4% पर्यंत घसरला. 5. आशिया मिक्स टीम बॅडमिंटन चॅम्पियनशिप 2025 विजेता इंडोनेशिया. आयोजन स्थळ चीन. भारताचे स्थान पाचवे. 6. GSAFAL योजना गुजरात सरकारने सुरू केली. 7. भारतीय महासागर संमेलन. आयोजन स्थळ ओमान. 60 अधिक देशांनी सहभाग घेतला. 8. कवी तिरुवल्लुवर यांच्या पुतळ्याचे अनावरण. स्थळ फिलिपाईन्स. ते तमिळ कवी आहेत. अनावरण करणारे हर्ष कुमार जैन, भारतीय राजदूत. 9. सचल आयकर सेवा केंद्र उद्घाटन निर्मला सीतारामन यांच्या हस्ते. स्थळ मुंबई. 10. मल्टीलॅटरल नेव्हल एक्सरसाइज कमांडो 2025. आयोजन देश इंडोनेशिया. कालावधी 16 ते फेब्रुवारी 22. 11. भारताचे इजिप्तमधील नवे राजदूत सुरेश के रेड्डी यांची नियुक्ती. 12. प्रधानमंत्री फसल विमा योजना PMFBY सुरुवात 18 फेब्रुवारी 2016. 2025मध्ये 9 वर्षे पूर्ण. 13. मत्स्य वजा 6000 सबमर्सिबल डीप ओशन मिशन. भारताच्या महासागर संशोधन क्षमतेसाठी महत्त्वपूर्ण पाऊल. 6000 मीटर खोलीपर्यंत संशोधन करण्यास सक्षम. 14. मुख्य निवडणूक आयुक्त निवड प्रक्रिया बदल. राजीव कुमार यांच्या निवृत्तीमुळे नवीन निवडणुकीसाठी बैठक. पदभरती प्रक्रियेत बदलाची शक्यता. 15. इस्रोचा 10 ton vertical planetary mixer. Solid rocket motor उत्पादन सुधारण्यासाठी महत्त्वपूर्ण. 16. धर्म गार्डियन 2025 भारत जपान सैन्य सराव. स्थळ माउंट फुजी, जपान. कालावधी फेब्रुवारी 25 ते 9 मार्च 2025. 17. नक्षा प्रकल्प, राष्ट्रीय भू स्थानिक सर्वेक्षण. उद्दिष्ट शहरी आणि अर्ध शहरी भागातील जमिनीच्या नोंदी अद्ययावत करणे. 152 शहरी स्थानिक संस्था ULB या प्रकल्पात सहभागी. एकूण अंदाजित खर्च 194 कोटी रुपये.
18. भारताची पहिली रोड ट्रेन नागपूर व्होल्वो ग्रुपने विकसित केली. नितीन गडकरी यांनी उद्घाटन केले. वाहतुकीसाठी अधिक किफायतशीर आणि शाश्वत उपाय. 19. दिल्लीचे नवे मुख्यमंत्री भाजप रेखा गुप्ता यांची निवड. माहिती संकलन स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी @spardhaparikshadigitalstudy. MPSC combine गट ब व क पूर्व परीक्षा 2025 बॅच फक्त 99 रुपये. बॅच खरेदी करण्यासाठी 9359554964 या व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करा. पोलीस भरती 2025 बॅच फक्त 99 रु. बॅच खरेदी करण्यासाठी 9359554964 या व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करा.